नमस्कार, आज आपण बटाट्याचा कीस बनवणार आहे. आता आपण कुकरमध्ये बटाटे शिजवून घेतले. आणि आता ते आपण थोडे थंड झाल्यावर सोलून घेऊया. थोडे कच्चेच ठेवायचे आहेत. असे बटाटे सोलून घ्यायचे आहेत. सगळे बटाटे सोलून झालेत. आता आपण बटाट्याचा किस करायचा आहे. चटईवर मी प्लास्टिकचा पेपर टाकला आहे आणि किसण्याने आपण किस करून घेऊया. किस छान होतोय. थोडेसे कच्चे ठेवावे लागतात बटाटे. जास्त बटाटे शिजले तर ते चिकट होतं, म्हणून थोडा बटाटा कच्चा ठेवायचा. असा मी सगळा बटाट्याचा किस करून घेणार आहे. उपवासासाठी छान होतो, टेस्टी पण लागतो. आणि आता आपला किस सगळा बनवून झालेला आहे. त्यावर आता आपण थोडं थोडं मीठ टाकायचं आहे. आणि 2 दिवस मी कडक उन्हामध्ये वाळून घेतला आहे. मस्त कडक झालेला आहे. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तेल कडक करून घेतलं आहे आणि मीडियम गॅस केलेला आहे. आता मस्त तळतोय, सफेद पण झालेला आहे. परत दुसऱ्यांदा तळून दाखवते.
तुम्ही पण घरी बनवून बघा, थोड्या वेळामध्ये छान होतो किस आणि चविष्ट पण आहे. धन्यवाद.